युट्यूबवरती ग्रो करायचंय, फेसबुकवरती ग्रो करायचं, डिजिटल मार्केटिंग शिकायचंय. पण ज्यावेळेस युट्यूबवरती व्हिडिओ बघायला जातो त्यावेळेस भरपूर कन्फ्युजन होतात डिजिटल मार्केटिंगच्या बाबतीमध्ये, सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये. कारण रिझन त्याच्या पाठीमागं अर्धवट नॉलेज मिळतं आणि अर्धवट नॉलेज मी कधी पण म्हणतो घातक आहे. हाय, माझं नाव sunny chabukswar. मी तुम्हाला इथून पुढे सिरीज घेऊन येतोय की सोशल मीडियावरती आपण कशा पद्धतीने ग्रोथ करू शकतो किंवा सोशल मीडिया मार्केटिंग आपण कशा पद्धतीने शिकू शकतो आणि डिजिटल मार्केटिंग नक्की असतं काय. कारण बऱ्याच वेळा आपण हिंदीमधले आणि इंग्लिशमधले व्हिडिओ बघायला जातो तिथं हा प्रॉब्लेम होतो की आपली कनेक्टिव्हिटी होत नाही. आणि मी तुम्हाला शिकवणार आहे पूर्णपणे मराठी भाषेमध्ये की आपण कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी ग्रो करू शकतो. मी पहिल्यापासून सांगत आलेलो की डिजिटल मार्केटिंग आपल्याला तीन गोष्टींसाठी शिकायचं आहे. पहिली तो गोष्ट आहे की सोशल मीडियावरती स्वतःची ग्रोथ झाली पाहिजे. मग तो कुठलाही प्लॅटफॉर्म असू दे, त्याच्यामध्ये तुम्हाला इंस्टाग्राम आहे, युट्यूब आहे, फेसबुक आहे, ब्लॉगर आहे, असे भरपूर सारे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे जिथं तुम्ही स्वतःची ग्रोथ करू शकता, स्वतःला ग्रो करू शकता आणि अर्निंग पण करू शकता. हो, बरोबर ऐकले तुम्ही. हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आता आपल्याला पैसेही देतात. कसे काय, जसं तुम्ही युट्यूबची माझी सिरीज बघत असाल तसं तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजेल. आता तुम्ही या चॅनलवरती आला आहात, माझा व्हिडिओ बघत असताना म्हणजे तुमची ग्रोथ चालू झालेली आहे, शंभर टक्के गॅरंटी मी तुम्हाला देतो. पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एकही व्हिडिओ आपल्याकडून मिस नाही झाला पाहिजे. फेसबुकवरती पाहत असाल तुम्ही तर नक्कीच फॉलो करून ठेवा, कारण ही सिरीज दोन्हीकडे आपली येणार आहे. तर पहिलं तर मी तुम्हाला सांगितलं की स्वतःची ग्रोथ झाली पाहिजे सोशल मीडियावरती. दुसरं, आज तुम्ही बघताय शार्क टँक मध्ये जर आपण पाहिलं तर बरेचसे असे एंटरप्रेनर येत आहेत, बरेचसे असे स्टार्टअप येत आहेत जे छाती ठोकपणे सांगतायत की आम्ही पूर्णपणे मार्केटिंग करतो ते सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामच्या थ्रू आम्हाला पूर्णपणे कस्टमर येतात, आमचं ट्रॅफिक तिथून जनरेट होत असतं. म्हणजे हे सांगतायत आणि मिलियन मध्ये व्ह्यूज आहेत त्यांचे. लक्षात घ्या, इंस्टाग्रामची ताकद पण खूप मोठी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर तुमचा बिझनेस ग्रो करायचा असेल तर सोशल मीडिया किंवा डिजिटल मार्केटिंग हा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. कसं करायचं, काय करायचं, सिरीज बघत असाल तर नक्की मी सांगणार. आणि याच्यामध्ये तिसरं पण एक महत्वाचं कारण आहे की डिजिटल मार्केटिंग का शिकलं पाहिजे. समजा तुम्ही म्हणता की सर नाही, सोशल मीडियावरती आम्हाला ग्रो नाही करायचं किंवा आम्हाला घरून परमिशन नाही. दुसरी गोष्ट असं पण होऊ शकतं, सर माझा अजून तर बिझनेस नाही, मी स्टुडंट आहे, मग मी काय करू. तर लक्षात घ्यायला तुम्ही पार्ट टाइम बिझनेस म्हणून पण घेऊ शकता. बरेचसे असे बिझनेस आहेत, बरेचसे असे स्टार्टअप आहेत ज्यांना सोशली ग्रो व्हायचं आहे, ज्यांचे सोशल मीडियावरती अकाउंटचे एसईओ व्यवस्थित नाही आहेत, म्हणजे सेट नाही आहेत, ते एसईओ तुम्ही सेट करून देऊ शकता, अकाउंट कस्टमाइज करून देऊ शकता. इव्हन काही जणांचे अकाउंट पण बनलेले नाही, ते अकाउंट पण तुम्ही काढून देऊ शकता आणि त्यांचं बुस्टिंग, प्रमोशन, कॅम्पेनिंग या सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्यांचा बिझनेस ग्रो होईल. त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला त्यांचं अर्निंग मिळायला सुरुवात होईल. कारण साहजिक आहे, कोणीही फुकट काम नाही करत आहे, प्रत्येकाच्या कलेचा, स्किलचा हा मोबदला मिळतच असतो. त्याच्यामुळं डिजिटल मार्केटिंगची ताकद खूप आहे, हे ओळखून आपल्याला ह्याच्यामध्ये करिअर सहज करता येतं, करणं शक्य आहे. याच्यामध्ये काय काय जमलं पाहिजे हा महत्वाचा प्रश्न आहे की डिजिटल मार्केटिंग मध्ये येतं काय. पहिलं तर बिगिनरसाठी मी सांगतो, पहिल्यांदा तुम्हाला ग्राफिक्स जमलं पाहिजे. ग्राफिक्स म्हणजे काय, की दोन प्रकारचे डिजिटल मार्केटिंग केली जाते. पहिलं तर पोस्टरच्या माध्यमातून, ग्राफिक्सच्या माध्यमातून. पोस्टर म्हणजे काय, बाबा छोटे छोटे ॲनिमेटेड व्हिडिओज येतात आणि पोस्टर म्हणजे स्टील इमेजेस येतात ज्याच्यामध्ये अनाउन्समेंट असतात, दिवाळी ऑफर, दसरा ऑफर, दहा टक्के डिस्काउंट, वीस टक्के डिस्काउंट किंवा आपल्या कंपनीचे logos, visiting card, informative design. या डिझाईन तुम्हाला सुरुवातीला बनवता आल्या पाहिजे. या डिझाईनच्या बाहेर तुम्ही प्रोफेशनली बनवायला गेला तर दोनशे रुपयापासून डिपेंड डिझाईन किती क्वालिटीचे आहे, दोन दोन तीन तीन हजार लोक पैसे घेतात. सिंपल तुमच्या फक्त बर्थडेची इमेज बनवायला जावं तरी पण लोक तीनशे चारशे रुपये घेतात ती इमेज बनवण्यासाठी. तर यासाठी खूप सोपे सोपे सॉफ्टवेअर आले. तुम्हाला जर वेळ असेल तुम्ही फोटोशॉप आणि कोरल ड्रॉ शिका, नसेल तर कॅनवा बेस्ट आहे. कॅनवामध्ये खूप चांगल्या चांगल्या डिझाईन आहेत, फ्री पण आहेत, पेड पण आहेत, तुमची चॉईस आहे. तुम्ही जर प्रीमियम घेतलं तुम्हाला पेडमध्ये पण अजून क्वालिटी डिझाईन मिळतं. त्याच्यामुळे कॅनवा एक बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा बिगनिंगला ग्राफिक शिकता आलं पाहिजे, कारण डिजिटल मार्केटिंगचा तो स्टार्टच आहे. त्यानंतर व्हिडिओ जमले पाहिजे. आता तुम्ही म्हणता आम्ही तर रील टाकतो, लक्षात घ्या रील बनवणं आणि मार्केटिंगचा व्हिडिओ बनवणं थोडासा फरक आहे. कारण रील आपण काय सिंपल एक डायलॉग मारला किंवा व्हॉइस ओव्हर केला किंवा एखाद्या गाण्यावरती डान्स केला, रील बनवून जाते. पण ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये तुमचा मेसेज गेला पाहिजे, तुमचा पंच असला पाहिजे, आवाज चांगला असला पाहिजे, व्हिडिओची क्वालिटी चांगली असली पाहिजे आणि ऍडव्हर्टाइजमेंटसाठी तेवढ्या टाइममध्ये तो व्हिडिओ बसला पाहिजे. नेक्स्ट आपला जो व्हिडिओ असणार आहे ना या सिरीज मधला, त्याच्यामध्ये मी सांगेनच की व्हिडिओ किती सेकंदाचा असला पाहिजे, त्याचे अल्गोरिदम्स काय, ते कशा पद्धतीने काम करतं, म्हणजे व्हिडिओ मेकिंग जमलं पाहिजे, व्हिडिओ एडिटिंग जमलं पाहिजे, व्हिडिओ पोस्टिंग जमलं पाहिजे आणि व्हिडिओ ऍडव्हर्टाइजमेंट जमलं पाहिजे. डिजिटल मार्केटिंगच्या बिगिनिंगमध्ये ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. कारण दोन प्रकारे आपण मार्केटिंग करतो, मी आधीच सांगितले तुम्हाला, एक पोस्टरच्या माध्यमातून, दुसरं व्हिडिओच्या माध्यमातून. हे स्टार्टिंगला जमलं पाहिजे. त्यानंतर गुगल बिझनेस सेट झाला पाहिजे. आज तुम्ही बघताय की कुणीही जाऊन जर बिझनेस सर्च करायचं झालं तर गुगलवरती सर्च करतो, मग गुगलवरती तुमचा एसईओ सेट झाला पाहिजे. आपण सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणतो, बरेच वेळा हा शब्द ऐकतो आपण डिजिटल मार्केटिंगच्या बाबतीमध्ये. तर तुमचा एसईओ सेट होणं खूप गरजेचं आहे. गुगलवरती प्रोफाईल सेट करणं गरजेचं आहे, मॅप सेट करणं गरजेचं आहे. कसं काय ह्या सिरीजमध्ये शिकवणारच आहे तुम्हाला. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा सेट होऊन जातील त्यावेळेस तुमचा बिझनेस लोकांना दिसायला सुरुवात होईल. कारण आज गुगलवरती दिसणं खूप महत्वाचं आहे. छोटीच्या छोटी गोष्ट आणि छोटासा छोटा बिझनेस आज गुगलवरती येतोय आणि आपण सर्च करायला तिथंच जातोय. त्याच्यामुळे होतं काय माहितीये, आपला जो जुना बिझनेस असेल ना, आपण जो गुगलवरती नसेल ना, तर लोकांना तो सापडत पण नाही, सर्च पण होत नाही. त्यामुळे नवीन येणारे बिझनेस आपल्यापेक्षा झपाट्याने ग्रो होतात, कारण त्यांना सोशल मीडियाची ताकद माहिती आहे, गुगल बिझनेसची ताकद माहिती आहे. गुगलवरती तुम्ही तुमच्या अनाउन्समेंट देऊ शकता, अपडेट देऊ शकता, बऱ्याचशा गोष्टी आहेत. गुगलवरती बरेचसे असे टूल्स आहेत, जसं ब्लॉगर मी तुम्हाला सांगितलं, ब्लॉगर आहे त्याच्यामध्ये तिथून तुम्हाला अर्निंगचा सोर्स मिळतो किंवा कंपनीची इन्फॉर्मेशन तुम्ही तिथून तुमच्या कस्टमरला देऊ शकता. असे बरेचसे टूल्स आहेत. त्यातलंच एक टूल्स आहे गुगलमध्ये युट्यूब.
तुम्ही युट्यूबची ताकद बघताय, आज लोक गाड्या घ्यायला लागली, घरे घ्यायला लागली युट्यूबच्या माध्यमातून. हे पण आपण सिरीजच्या माध्यमातून शिकणार आहोत. तर बिगिनरसाठी ह्या तीन गोष्टी स्टार्टिंगला शिकल्यानंतर मग युट्यूबचे एसईओ सेट करता आले पाहिजेत. युट्यूबचे व्हिडिओ पोस्ट करण्याच्या अगोदर युट्यूबचं चॅनल कस्टमाइज करता आलं पाहिजे. चॅनल कस्टमायझेशनकडे आपण लक्ष देत नाही, त्यामुळे आपली ग्रोथ स्लो होते होते पण स्लो होते. बघा, दोन प्रकारचे कंटेंट असतात. एक कंटेंट असा असतो की झटकन व्हायरल होतो, पण त्याच्यामध्ये थोडासा वातारेपणा असतो, लोक शिव्या घालतात, म्हणजे रिॲक्शन देतात. असे व्हिडिओ आपल्याला नाही बनायचे. आपल्याला काय करायचं, टेक्निकल व्हिडिओ व्यवस्थित नियमाने व्हिडिओ टाकायचे, भलेही ग्रोथ स्लो होईल पण कन्फर्म होईल, याची मी गॅरंटी देतो तुम्हाला. तर त्याच्यावरती तुम्हाला चॅनल कस्टमायझेशन जमलं पाहिजे. चॅनल कस्टमाइज केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पोस्टिंग करताना एसईओ सेट करता आले पाहिजे. कारण कॉपीराईट हा युट्यूबवरती खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आपण खूप चांगले चांगले व्हिडिओ बनवतो, पण कॉपीराईटमुळे त्या व्हिडिओ रिस्ट्रिक्शन्स पडतात आणि ते व्हिडिओ निघून जातात. त्यामुळे कॉपीराईट कशा पद्धतीने चेक करायचे, बिना कॉपीराईट म्युझिक कसे घ्यायचे, या सगळ्या गोष्टी पण आपल्याला शिकता आल्या पाहिजेत. किंवा मी पण तुम्हाला ह्याच्यामध्ये शिकवणार आहे. तर हे बिगिनिंगसाठी मी सांगतोय तुम्हाला. तुम्ही जर सिरीज पूर्ण फॉलो केली तर नक्कीच सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये समजणार आहे. त्यानंतर डिजिटल मार्केटिंग मधला ज्याला आपण म्हणतो हार्ट ऑफ the course काय आहे, त्याच्यामध्ये आहे फेसबुक, इंस्टाग्राम यांचं तुम्हाला बूस्टिंग, प्रमोशन आणि कॅम्पेनिंग या तीन गोष्टी प्रॉपरली जमल्या पाहिजेत. कारण आज कॅम्पेनिंग खूप बूम करतंय, त्याच्यामध्ये प्रमोशन नवीन टूल आलेला आहे मेटाचा, त्याच्यावरून जर तुम्ही ऍड लावली तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिझल्ट मिळतो. म्हणजे ऍड लावणं, ऍड कॅम्पेनिंग ज्याला आपण म्हणतो, ही खूप सोपी पद्धत आहे. पण जर तुम्हाला माहित नसेल तर ती किचकटच वाटते, कारण त्याचा जो इंटरफेस आहे थोडासा वेगळा आहे, त्याच्यामुळे थोडेसे प्रॉब्लेम येऊ शकतात. पण मी आहे तुम्हाला सांगणार आहे, म्हणून तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवा, तुमची ग्रोथ शंभर टक्के होणार. कॅनवामध्ये आपण बऱ्याच वेळा बघा थंबनेल बनवायला जातो, ते थंबनेल युट्यूबवरती डायरेक्ट अपलोड होतात, युट्यूबचे बॅनर डायरेक्ट अपलोड होतात. तर ह्या गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजेत बिगिनिंगसाठी. परत परत बिगिनर का म्हणतोय, कारण डिजिटल मार्केटिंगमध्ये जेवढं तुम्ही डीप जाताल तेवढं तुमचं स्किल डेव्हलप होणार आहे, तेवढी तुमची ग्रोथ होणार आहे. त्याला तुम्ही freelancing म्हणून घेऊ शकता, त्याच्यामध्ये अफिलिएट मार्केटर म्हणून पण घेऊ शकता. बरेच लोक अफिलिएट मार्केटिंग पण करतात, एक प्रोडक्ट आणतात, अनबॉक्सिंग करतात, अफिलिएट मार्केटिंग करतात, अमेझॉन त्यांना कमिशन देतं. कसं देतं सिरीजमध्ये मी सांगणारच आहे तुम्हाला. त्या स्टेप बाय स्टेप गोष्टी आपल्याला शिकता आल्या पाहिजेत किंवा मी शिकवणार आहे. सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये आपण बऱ्याच वेळा अजून पण पाहिलं असेल की रिटार्गेटिंग म्हणून एक ऑप्शन असतो. रिटार्गेटिंग म्हणजे काय, बघा तुम्ही ज्यावेळेस कोणाशी डिस्कस करता, फोनवरती डिस्कस करता, तुमचं जर इंटरनेट चालू असेल किंवा तुम्ही गुगलवरती एखादा शूज सर्च केला, एखादा टी शर्ट सर्च केला आणि तुम्ही मोबाईल ठेवून दिला, पाच मिनिटांनी तुम्हाला सजेशन मध्ये त्याच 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 गोष्टी रिपीट यायला सुरू होतात. त्याला रिटार्गेटिंग म्हणलं जातं. पेपर क्लिक आपल्याला जेवढं कमी पडेल तेवढा रिस्पॉन्स जास्त असतो. म्हणजे एक इन्क्वायरी मला किती कमीत कमी पैसे, माझे काही स्टुडंट आहेत लक्षात घ्या, तीस पैसे, साठ पैसे, पाच पैशापर्यंत पेपर क्लिक आणतात. ज्यांना पेपर क्लिक माहित आहे ना, पीपीसी त्याला आपण म्हणतो, त्यांना माझं म्हणणं समजत असेल की एवढे पेपर क्लिक कमी कसं काय, म्हणजे शंभर रुपयाची ऍड लावली तर असे लीड्स आणतात ना ते की बूम करून टाकतात. असे पण माझे काही स्टुडंट्स आहेत. म्हणजे माझ्या कधी कधी पेपर क्लिक एक्स्ट्रा जातात आणि यांच्या कमीमध्ये होतात, असे ते टेक्निकल ऍड लावतात. तर ऍड कशा लावायच्या, ह्या ऍड मधून खूप सारे पैसे आपण जनरेट करू शकतो.